होत असल्यामुळंच आज पुन्हा आपल्या इथं आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. भविष्यात आपले सर्वांचे आशीर्वाद, शुभेच्छा अशाच आमच्या पाठीशी कायम राहाव्यात. खरं तर एक सामाजिक काम खऱ्या अर्थानं कुठंतरी ईश्वराची इच्छा होती की आमच्या हातून आपल्या भागाचा, आपल्या या सर्वसामान्य जनतेचा विकास करावा आणि तो योग आज या ठिकाणी आलेला आहे. मी आज ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की अधिकाधिक सत्कार्य हे आमच्या हातून घडावं, अधिकाधिक समाज उपयोगी काम खऱ्या खऱ्या अर्थानं एका एखाद्या दुःखिताच्या जीवनामध्ये सुखाचा क्षण आमच्या माध्यमातून निर्माण व्हावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आपण या ठिकाणी बोलवलं, खरं तर बहीणजी कायमच तुम्ही माझे शुभचिंतक आहात. तुम्ही फोनवर फोन केला तरी म्हणजे असं बोलता की खरंच तुमची प्रेरणा ही कायम माझ्या पाठीशी आहे. अनेक वेळा आपले फोन येत असतात, कधी पाण्यासाठी फोन आलो, कधी कधी एखाद्या वेळेस माझ्याकडून राहूनही गेला असेल, पण मी माफी मागतो.
मला रस्ता पाहिजे आणि पाणी पाहिजे, दुसरं काय नको.
परंतु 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 बऱ्याचशा वेळा ज्या ज्या वेळी आपलं फोन आले किंवा जे काही काम सांगितलं ते मनापासून करण्याचं काम इतक्या दिवसामध्ये केलं आणि आपल्या शुभेच्छामुळे आता जरा थोडं आमचं क्षेत्र मोठं झालंय, आपल्या हातामध्ये अधिक चांगले आता अधिकार आले.
ते आता मोठं करा,
आणखी भविष्यामध्ये चांगलं काम आपल्या गावासाठी करण्याची आमची भावना आहे आणि निश्चितपणे हे गाव अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला अपेक्षित असणारं गाव, सुसंस्कृत गाव आणि एक सामाजिक बांधिलकी जपणारं गाव म्हणून या गावाची ओळख करण्याची भूमिका आपण पार पाडूया.
मोठं सुसंस्कृत.
या सगळ्या या सगळ्या गोष्टींसाठी आपल्या आशीर्वादाची गरज आहे. खरं तर आज एखादी व्यक्ती पुढे जात असताना एका एकट्या आदिनाथ देशमुख किंवा राहुल पुरोहित यांच्यामुळे तिथं जात नसतो. अनेकांचे हात याच्या पाठीशी असतात, अनेकांच्या शुभेच्छा असतात, अनेकांचे सहकार्य असते, म्हणून तर आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आणि याच्यामध्ये निश्चितपणे आपला सिंहाचा वाटा आहे. निश्चितपणे आपली कायम इच्छा असायची की आम्ही पुढे जावं आणि आज तो योग आलेला आहे. भविष्यामध्ये आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. ओम शांती.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, अजून ह्यांना करा.
हो, हा. या ना जाधव व्हिडिओ थोडा थांबा आणि एकच.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.